सकाळच्या 5 वाजताच्या सुमारास नागपूर शहर एका थरारक घटनेने हादरलं. वर्चस्व आणि गुन्हेगारीच्या या रक्तरंजित खेळात एका कुख्यात गुन्हेगाराची निर्घृण हत्या करण्यात आली. नागपूर शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीचं थैमान सुरू झालं आहे का, हे जाणून घेऊया.
7 ऑगस्टला पहाटेच्या सुमारास नागपूरच्या यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राजीव गांधी पुलाखाली एक धक्कादायक घटना घडली आहे. नागपूर शहरातील एक कुख्यात आरोपी समीर उर्फ येडा खान याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. समीर खान हा कुख्यात गुन्हेगार असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यात तब्बल 33 गंभीर गुन्हे दाखल आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार वर्चस्वाच्या लढाईतून ही हत्या करण्यात आली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. घटनास्थळी पोलिसांना रक्ताचे पाट आणि मारेकऱ्यांनी वापरलेली शस्त्रही सापडली आहेत. हे हत्याकांड एकापेक्षा जास्त आरोपींनी केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सध्या यशोधरा नगर पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत. पहाटेच्या वेळी घडलेल्या या हत्याकांडामुळे संपूर्ण नागपूर शहर हादरले आहे.
नागपूर शहरातील गुन्हेगारी पुन्हा एकदा डोकेवर काढत आहे का? अशा घटनांमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत असून लवकरच आरोपींना अटक करण्याची शक्यता आहे.